जामनेर तालुक्यामध्ये काल झालेल्या अवकाळी पावसामुळे केळीच्या आतोनात नुकसान झाले असून ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन आणि जिल्हाधिकारी विभागाकडून नुकसानग्रस्त भागाची बांधावर जाऊन पाहणी केली आहे कापूसवाडी देऊळगाव फतेपूर अशा वेगवेगळ्या वेग गावांमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस झाल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे अवकाळी पावसामुळे केळीचे झाडे जमीन दोस्त झाल्याने हातातोंडाशी आलेला घास पावसाने हिरवून घेतल्यामुळे शेतकरी हद्बल झाला आहे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानाची भरपाई निवडून देण्याचे आश्वासन दिले आहे मोठं <laughs> नुकसान झालं झाला पाहायला पाहिजे तुम्ही पाणी करता काय झालं दादी जळगाव जिल्ह्यामध्ये विशेषतः करून जामनेर तालुका माझा मतदारसंघ आहे बाजूला बोदोड आहे मुक्ताईनगर आहे रावेर आहे काही भागात चोपडा आहे अशा पाच सहा तालुक्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वादळ आणि पाऊस दोघे या ठिकाणी आले आणि रात्री सगळी अफराफर माजली अनेक घरांवरचे पत्रे आपण बघितलं असेल तर ग्रामीण भागामध्ये पत्र आहे त्याच्यावर दगड ठेवलेले असतात ते सगळे पत्र बहुतेक बहुतांशी काही गावामधले उडालेले आहेत काही ठिकाणी सगळ्या भिंती पडलेल्या आहेत झाडं पडून घरांवर घरांचं नुकसान झालं आहे त्याचबरोबर जनावरांनासुद्धा जखमी झालेल्या आहेत पत लागल्यामुळे परंतु सुदैवाने जीवितहानी कुठे त्या ठिकाणी झालेली नाही आणि शेतीच्या बाबतीत म्हटलं तर आपण बघता हा केळीचा बाग या ठिकाणी अगदी कटनवरचा माल आहे आता कापावर आलेला आहे वर्ष दीड वर्ष सांभाळ आहे शेतकऱ्यांनी पण असे अनेक बाग तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये या ठिकाणी हे निसराभूत झाले सगळे खाली पडलेले आहेत त्यामुळे मोठं आर्थिक नुकसान शेतकऱ्यांचं या ठिकाणी झालेलं आहे आणि म्हणून आज मी सकाळीच मुंबईत आलो आणि सकाळपासून सगळा दौरा करतो आहे आता इथून पुढे बोधवाड मुक्ताईनगर त्या तालुक्यातही जातो आहे जिल्हाधिकारी आहेत तहसीलदार आहेत प्रांत आहेत सगळेच कामाला लागलेले आहेत कृषी अधिकारी आहेत आणि सर्व मी पंचनामे करण्याचे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत एक आज उद्यामध्ये सगळे पंचनामे होतील आणि तात्काळ मदत करणार लोकांना राहायची सुद्धा व्यवस्था आहे कोणी मंदिरामध्ये कोणी शाळेमध्ये थांबलेले आहेत तर त्यांना आर्थिक स्वरूपामध्ये मदत त्या ठिकाणी तात्काळ केली जाईल ज्यांचा विमा आहे त्यांना तर पैसे मिळतील पण विमा नाही कारण आता आजकाल तापमान आहे त्यांनी तर म्हणजे उच्चांकच केलेला आहे जळगाव जिल्ह्यामध्ये सेहेचाळीसच्या वर पर्यंत तापमान या ठिकाणी गेलेलं आहे त्यामुळे उत्साहघाताने लोक दगावत आहेत त्यामुळे सर्वांनी त्याची काळजी घ्यावी शक्यतोवर कामाशिवाय आता कुणी बाहेर पडू नये आणि कानाला बांधूनच काहीतरी रुमाल वगैरे बाहेर पडावं